आज दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अश्विनी रुग्णालय येथे नवीन one point five T M R आयचे व नूतनीकरण केलेल्या गॅस्ट्रोएन्ट्रोलॉजी I C U G E I C यूचे उद्घाटन चेअरमन बिपिनभाई पटेल यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. यावेळी रुग्णालयातील संचालक, सदस्य मंडळ, तज्ज्ञ डॉक्टर्स, अधिकारी व कर्मचारी वर्ग आणि मान्यवर उपस्थित होते. यावेळी डॉक्टर सुजित जहागीरदार आणि डॉक्टर गुरुनाथ परळे यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
अश्विनी हॉस्पिटलमध्ये नवीन एम आर आयचे उद्घाटन झालेले आहे, वन पॉईंट फाईव्ह टेस्ला. या एम आर आयचे वैशिष्ट्य असे आहे की याच्यामध्ये एक डेडिकेटेड कार्डियाक सॉफ्टवेअर आहे, म्हणजे हृदयाच्या विविध अ, आजारांचे याच्यामध्ये निदान करता येते, त्याची तीव्रता समजून येते. आजवर सोलापूरमध्ये बरेच एम आर आय आहेत, पण याच्यामध्ये हृदयरोगाविषयी तपासणी असण्याचे कुठलेही सॉफ्टवेअर नाही. ते आज अश्विनीमध्ये उपलब्ध झाले. याच्यामध्ये बऱ्याच लोकांना, हार्ट अटॅकच्या पेशंटना, कार्डिओमायोपॅथीच्या पेशंटना, अरिथमिया असलेल्या रुग्णांना व जन्मजात हृदयरोग असलेल्या सर्व रुग्णांना याचा फायदा होतो.
पोटाचे आजार हे खूप प्रकारचे असतात. पोटदुखी, उलट्या, जुलाब, रक्ताची उलटी, आतडीला होल पडणे, जॉन्डिस, यकृताचे आजार, पॅनक्रियाचे आजार, असे बरेचसे जे सिरियस आजार असतात ते औषधाने बरे होतात, पण काही रुग्णांना ऑपरेशनची जरूरत पडू शकते. बऱ्याच हॉस्पिटलमध्ये मेडिकल आयसीयू असतं, सर्जिकल आयसीयू असतं. हा आमच्याकडे एक युनिक कन्सेप्ट आम्ही तयार केलेला आहे की एकाच आयसीयूमध्ये मेडिकल व सर्जिकल पेशंट्स आम्ही एकाच ठिकाणी मॅनेज करू शकतो, ज्यामुळे पेशंटला जास्त चांगलं ट्रीटमेंट व योग्य सुविधा मिळू शकतात. असा हा आम्ही गॅस्ट्रो आयसीयू तयार केलेला आहे. माझ्यावर माझ्या सहकारी डॉक्टर विनीत वाकडे हे सर्जिकल गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्ट आहेत. असे आम्ही दोन डॉक्टर मिळून ह्या आयसीयूत रुजू आहोत आणि पेशंटला जे एकदम ॲडव्हान्स्ड सायंटिफिक ट्रीटमेंट आम्ही द्यायची ते तयारी केली. हा आयसीयू अकरा बेडचा आहे आणि सगळ्या सुविधांनी तो, फॅसिलिटीने तो भरलेला आहे, जसे व्हेंटिलेटर्स, इन्फ्युजन पंप्स, मॉनिटर्स आणि सेंट्रलाइज्ड ए सी. असा हा आयसीयू आपण तयार केलेला आहे.
सोलापुरात कोणत्याही लोकेशनवर एन ए प्लॉट बुक करा, ते पण फक्त चार लाखात एक हजार square feet. Collector N A plot, A D T P layout मंजूर, लाईट, रस्ते, पाणी, ड्रेनेजची उत्तम सोय. प्रत्येक प्लॉटचा सात बारा उतारा, कर्जाची सोय उपलब्ध. सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. अधिक माहितीसाठी आजच फोन करा एक्क्याण्णव अडुसष्ट आठशे नऊशे. सन डेव्हलपर्स, नातं व्यवहारापलीकडचं.